लोक बिचारे माझ्या गरिबाचे लोक माझ्यावर जे सीपीनं फुलं टाकीते. मग हे पुरे कपडे हे जे भरलेले आहेत ना, हे फुलांनी भरलेले. तर ते कोणाला तरी वाटलं ते पाठीमागून आता जीपीत काय असतं, शीट असतं आणि त्याच्यावरती माया इतके फुलं पडत आहेत, इतके हा इतके फुलं पडतात. मग आता ते कव्हर काढावं, मी वर उभा राहतो गाडीवर आणि त्या फुलं काढायचे सोडून पटकून बसतो, कारण कदरून जातो ना. त्याच्यामुळं काहींना वाटलं की बाबा पिवळं कसं काय झालं, म्हणजे परळीवाल्याचे गँग आहे, तुला सांगतो आवाज कमी करून आणि तो माईक घेऊन जा इथून, चल उचल, तो काय फुकट फेकट नाही, पैसे घेतो, तुला पैसे पाहिजेत का सांग आणखीन देतो, नाही तर उचल तो इथून. मला उपोषणाला वर त्रास होतो बोलायला, चांगला आवाज दिला तर मग ते आवाज सगळ्या पोहोच जातो, तू त्याच्यात नाटकं करतो. तुला काय परवानगी भेवाटत असलं तर मग ते साऊंड आणले तर आम्ही कचाकच तिकडून गावाकडून आमच्या लगेच इकडे टाकतो आम्ही, कोणाला काय करायचं तर आम्ही आमचं बघू. त्यांना पन्नास बारा त्याला तेच सांगावं लागतं. आता ते तसाच मी बसतो उठतो तर माझा पन्नास पन्नास जे शिपे लावल्या होत्या तीस चाळीस जाग्यावर, तीस चाळीस जाग्यावर म्हणतो मी. मग आता ते सीटावर बसल्यावर पिवळं होणार ना, ती परळीची गँग आहे वाटतं, उरल्या सुरल्या थोडी आता मक मोक्यात जायची राहिली, त्यांना वाटतं अरे ते पिवळं नाही आहे, फुलाचं पिवळं आहे आणि मला आता आंदोलनात माघारी येऊन द्या, तुमची बघा जिरीतो का नाही सगळ्याचे आता. तुमचा कोच कोण बॉस आहे ना त्याची कशी मी त्याला हागायला लावतो धेंडळे, नुसतं बघाच आता. तुम्ही माया नादी लागू नका, मागच सांगितलं होतं मी तुम्हाला दोघाला बी, माया मादे नादा लागल्यामुळे तुमच्या अर्धे जेलात घातले, पुन्हा जर माया नादे लागता तर सोपडा सापच करणार तुमचा. ते आता म्हणले मला माहीतच नाही, आणि मी इतक्या बारीक याच्यावर ध्यान पण देत नाही, मी याची लढचालवर ध्यान बी देत नाही. पण आता मी असा माणूस आहे, मी तोंड धुत नाही, आंघोळ करीत नाही, बसलो असाच बसतो, ओरिजिनल उपोषण करतो. तोंड धुतलं, उलचे सपका हाणला, उलचे पोटात झोडलं आणि दाटून लोकापुढं असं कणत बसला, अयो लय दुखत आहे. असले हे भंगार चाळे आपण करत नाही. ओरिजिनल आला असाच बसलेलो आहे मी, कपडे फाटलेले आहेत का भरलेले आहेत का काय बघितलं नाही. पण ते आत्ताच सांगायला लागले कोणतरी म्हणतंय, म्हणलातच ना आता खेटलातच ना मला, मला माघारी येऊ द्या. तुम्हाला काय नसतं मा स्क्रीनशॉटा काढून ठेवा पोरं ते कोण कोणचे आहेत. हा तुमच्या नेत्याचं, तुमच्या नेत्याला जर नाही धेंडळे लावले ना तर आपलं नाव मनोज जरांगे ठेवा. हा तो खरोखरचाच पॅन्टीत हागला पाहिजे, खरोखरचाच. हा दोघं ते हागायला लावले तुमचे, म्या आता तुम्हाला बी हागायला लावतो. आणि काहीच नाही, ते फुलं येतं, ते फुलं येतं, हे बघा, दरे दरे नाही, हे बघ, हे फुलं आहेत, हा फुलं आहेत. हा आणि आतून तर दिसन ना हा भाग, बघ रे म्हणा, तुपल्या बापाला दाखव, तुपल्या आयाचा नवरा कोण आहे त्याला दाखव. का तुपल्या नेत्याला दाखवायचं असन तुला ते पिवळं कसं झालंय आंध्राला दाखवा. ए भंगार पाय दशी वड्याला झालेले तुमचा ना. हे असल्या भंगार पोरामुळं त्यांचे दोन नेते आहेत. एक संपला त्यातला, आता एकच राहिलं. यांच्या असल्या वागणुकीमुळं ते चांगले नेते सुद्धा संपायला लागले. हे जे टोळी आहे ना, या टोळीमुळं सगळे संपायला लागले. ठीक आहे, तो टोळी संपतो का नाही बघ तू, थांबतो आता. मला आता तुमच्याकडूनच कळालं, मला माहित नाही की बॅनर व्हायरल व्हायला लागलं. महाराष्ट्र शिव्यांनी नाही लक्षात ठेवत तर कर्तृत्वानं लक्षात ठेवतो. म्हणजे ते देवेंद्र फडणवीसांचं काडीन औषध लावणे त्याला आमच्या ग्रामीण भागात म्हणते. उंटावर बसून काडीनं औषध लावणे असं त्याला म्हणतात. कारण उंटावर जर माणूस बसला तर खाली दुःख झालेल्या माणसाला काडीनं औषध लागतच नाही. जर ते उंटाचा खाली उतरला तर एखाद्याला जखम झाली असली तर त्याच्यावरती मलम तो लावू शकतो. ते उंटावर बसून काडीनं मलम लावणे याला म्हणतात. कारण त्यांचं म्हणणं असं आहे देवेंद्र फडणवीस साहेबांचं की महाराष्ट्र शिव्याने नाही तर कर्तृत्वाने लक्षात ठेवतो. काय कर्तृत्व आहे बरं फडणवीस साहेब तुमचं, मला जरा सांगाच. तुम्ही धनगराच्या गांडीत लाकूड घातलं, परत म्हणता शा दिल्या आहे का? मग आता आमची खेड्याची भाषा, आता तुम्ही परत म्हणता शा दिल्या. धनगराला तुम्ही आरक्षण नाही दिलं. तुम्ही जेवढे महामंडळ ओपन केले मतदान घेऊस तर निवडणुकीच्या टायमाला कोणाला एक रुपया नाही दिला. एकाला पण ऑफिस नाही, एकाला पण त्याच्यावरती भरती केलेली नाही बरं का फडणवीस साहेब. ऐका आता प्रेसच्या माध्यमातून, तुमच्या दारात आहे, मी आता काय लय लांब नाही, तुम्ही हे काय इथून लाईट दिसतो तुमचं बघते. मीडियातून ऐकल्यापेक्षा माईक लावा तिथं, तुम तिथं एक माईक आम्हाला आणून द्या, एक भोंगा तुम्हाला ठेवा. तुमचं करतो तो ऐकाच आता, हो द्याच आता फडणवीस साहेब. दूध का दूध पाणी का पाणी झालंच पाहिजे. तुमच्या बुट चाटणारे आमदार लेत ते गोणी गोणी चपला भरलेले बुट भरलेले चाटणारे ते दोन चार आमदार लेतात फक्त करतो तो तुमचा, कारण त्यांना मंत्रीपद पाहिजे म्हणून. तुमचं कर्तृत्व आहे का? याच गणेश उत्सवाच्या काळात आहे बहिणीच्या डोक्या फोडले तुम्ही आमचे, आणखीन विसरले नाही. उद्या एक तारखेला दोन वर्ष होत्यात, तुम्ही आम्हाला देवाच्या आडुंगी येऊन आम्हाला मुंबईत परवानगी नाकारता, हे तुमचं कर्तृत्व आहे. याच गणेश बाप्पाच्या काळात तुम्ही अंतरवालीत आमच्या आई बहिणीला गोळ्या घातल्या, हे हे तुमचं कर्तृत्व आहे. तुमचं कर्तृत्व फडणवीस साहेब, शेतकऱ्याला कर्ज माफी करून म्हणणारा माणूस मतदान घेतलं आणि माफ नाही केलं, हे कर्तृत्व आहे तुमचं. गळ्यात विणा घेतला पाशा पटेलांनी आणि तुम्ही, आणि गोदा परिक्रमा काढली होती तुम्ही जुनी, पखवाज तुमच्या गळ्यात बळच गुतीला, तुम्हाला वाजत सुद्धा येत नाही, तुमचे बोट कुठेच बघा पखवाजावर, पखवाजाच्या खालच्या बाजूला आहेत, पखाज खालून नसतो वाजत, वरून वाजत असतो. त्यावेळेस तुम्ही यात्रा काढली होती शेतकऱ्याला मालाला भाव देऊ, हे तुमचं कर्तृत्व. नंतर तुम्हाला पखाज वाजू देण्यात तुमच्या गळ्यात टाळ दिला, टाळाचे ठोके मोजा फक्त तुम्ही कसे, टाळाचे ठोके कोणत्या अभंगावर कोणत्या चरणावर, दोन द्यायचे का तीन द्यायचे, बाबा बरोबर का? हे नियम असतो. तुम्ही जे टंकळाक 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 वाजायला सुरू केलं, हे करतो तो ना, हे करतो ते तुमचे. शेतकऱ्याचं काय केलं तुम्ही लक्षात ठेवा. तुम्ही लाडक्या बहिणीचा पगार बंद केला, हे तुमचं कर्तृत्व आहे. तुम्ही दलित मुस्लिम मराठ्यात वाद लावले, हे तुमचं कर्तृत्व आहे. तुमचं कर्तृत्व सोपे नाही, सांगावं की तुम्हाला रात जाईल, कारण मी तेवढा निबार आहे तुमच्या तोडीस तोड. आणि शिव्यानं सांगतो तुम्हाला, तुम्ही जर आमच्या आई बहिणीला हाणलं नसतं तर आम्ही तुम्हाला बोललोच नसतो. तेवढी सभ्यपणा आमच्यात आहे. तुम्ही काय सांगितलं हाणल्यावर? महे पोलीस आहेत, मह्या पोलिसालाच हाणलं म्हणून तुम्ही आमच्या अंतरवालीच्या मावल्यावर, त्यांच्यावर, माणसावर, बायावर हाफ मर्डरच्या केसेस केल्या. देवात हे करतो तो कोणाच्या पोटची पोटी येऊन ओरिजिनल पोटी जन्मलेला माणूस नाही करू शकत. ओरिजिनल पोटी आलेला माणूस हे ओरिजिनल कर्तव्य करणार की पोलिसांनी हाणलं नाही याला जेलात जाऊ द्या. तर ते म्हणते मह्या पोलिसाला हाणलं म्हणजे पोलीस तो का जनता आहे, तुझी जनता असली पाहिजे म्हणून ते घडलं होतं. त्याच्यानंतर कुठे शाद दिल्या? तुम्ही आडमुठे चालले तर आपण आडमुठे चालवतो. तुम्ही सभ्य वागला, आम्ही सभ्य वागतो. तुम्ही काल एक दिवसाची परवानगी दिली, पुरा महाराष्ट्राने कौतुक केलं, केलं नाही पोराव? तुम्ही जसे वागताल तसे आम्ही. आणि तुम्ही जर मराठा जात आरक्षण दिलं सगळं, जेवढ्या मागण्या त्याची अंमलबजावणी केली, जर तुमच्या बंगल्यावर, काय नाव आहे त्या बंगल्याचं, वर्षा का बंगला, वर्षा बंगला, बर हा वर्षा बंगला जर नाही बुजला आणि गुलाल नाही तर आपलं नाव बदलून ठेवा. हा एकदम सोपं. पण तुम्ही मारामारीच्या भानगडीत पडू नका. मारीन धोपटीन दादागिरी करीन पोराला, ते झालं एकदा, आता त्या भानगडीत पडूच नका. शाने असतात. आणि तिची पोस्ट व्हायरल होते ना, ते चेले चपाटे असते चार दोन पुढची आशा. आता राज्यपाल कोठ्यातून काही राहिलेत, मतदानावरचे विधान परिषद संपलेल्या आहेत, आता राज्यपाल कोठ्यातल्या, राज्यपाल कोट्यातली तेवढीच संधी, ती का हुकली, यांचं टंबळच वाजलं. मग त्यांना माहिती आहे याला बोललं म्हणजे तेवढंच राज्यपाल कोठ्यातले देते, कारण विधान परिषदेच्या विधानसभेच्या स्थानिक स्वराज्यामधल्या विधान परिषद आता नाही आहेत. मग आता पुन्हा विधानसभा आता या हिवाळी अधिवेशनाच्या अगोदर ऍक्टिव्ह होईल. मग तिन्ही कायदेमंडळ ऍक्टिव्ह व्हायच्या अगोदर राज्यपालाच्या कोठ्यातून आपल्याला आमदारकी मिळाली म्हणून ते कोले कुत्रे बोंबले ते थोडेफार. काही करतो तो नाही, तुम्ही आणखीन करतो तो जर बोलले तर मी यादीच टाकीन उद्या, मग आम्ही व्हायरल करू पोस्ट. तुम्हाला बी भाजपने जवळ केलं तर कम्मा घरी आले, तुमचं पोरग पाळलं भाजपने. आम्ही विचारलं का कवर दूर न उचले तर लोकांचे? आम्ही तर दोघा भावावर गरीब मराठी महाराष्ट्रातल्या माया करतो, दोघे दोन्ही ठाकरे भावावर. आम्हाला काड्या टोचायची काय गरज, काय गरज? आम्ही तुला विचारलं कवा? तुला पहिल्यांदी अकरा आमदार निवडून दिले, ते ते पळून गेले. डबल मराठवाड्याला काय आले तू? पश्चिम महाराष्ट्रात परवा पुण्याला कमून आलता तू, विदर्भात कशाला जातू? तिथं आमचे कोण बी मराठी, तुला विचारलं का आम्ही? तू आम्हाला कशाला विचारू डबल कम आले? तुला विचारतो का आम्ही? तू भाजपकडे गेलता कमून अंग काढून घेतला आता? आम्ही म्हणलो तुला, तुला अकरा आमदार निवडून गेलते, आता बस झालं, डबल काय आले तो मराठवाड्यात? तू विचारलं का तुला? तू काय विचारतो आम्हाला इकडे आलेले? तुला कशाला टोकरी तो? कवर भाजपची री ओढ तू, स्वतःच ठाकरे ब्रँडचा अस्तित्व खराब करून घे. तू काय आला स्वतःच पोरग पाडलं राहते हिनी. मुरब्बी राजकारणी हुशार आहे, हुशारीनं चाणक्यानं वागावं. त्याची री ओढून त्या फडणवीसची तुला संपून टाकीन तो. तो घरी जेवला म्हणजे तो हा कार्यक्रम लागला म्हणून समजायचा तो. तुला वाटत तुला हुशार आहे, गरीब मराठ्याला महाराष्ट्रात कळतं तो हा कार्यक्रम लावला. ते निवडणूक आलं ते तुला जवळ धरतं आणि देत काहीच नाही तुला. खासदारकीची आमदारकीची निवडणूक आली की ते तुला जवळ धरतं आणि त्याला एकदा मतदान मिळालं तुला ते लुटून देतं. आता बी पुन्हा महानगरपालिकेत निवडणूक आलं, तुम्ही दोघांनी एक कार्यक्रम घेतला ठाकरे बंधूंनी, तर टरकली त्यांची. पुन्हा तो आहे घरी जेवायला आला, तू झाला खुश जेवला नुसतं की गेला ना तो अपक्ष खड्ड्यात.